महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील कोटग्याळ येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील बीदर जिल्ह्यातील कोटग्याळ गावात राजमुद्रा ग्रुपच्या वतीने अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आली. या प्रसंगी डोणगाव गट ग्रामपंचायतीचे सरपंच सौ देवशाला राम पवार आणि रमेश बाबुराव पाटील या मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन आणि आरती करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना राजमुद्रा ग्रुपच्या वतीने शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. या प्रसंगी राजमुद्रा ग्रुपचे अध्यक्ष दीपक बिरादार, उपाध्यक्ष बाळासाहेब बिरादार, सचिव प्रवीण बिरादार, कोषाध्यक्ष बालाजी पाटील, राम पवार, बालाजी बिरादार, ज्ञानेश्वर बिरादार, आकाश पाटील, ज्ञानेश्वर भालके, बालाजी पवार, नरसिंग पवार, अजय कोयले, आशिष बिरादार, बालाजी परभणे, गोविंद बिरादार, लक्ष्मण बिरादार, तुकाराम सगर, शेषराव सगर, सागर मुचळंबे, दिनेश पाटील, राम बिरादार, राहुल भालके, लोकेश पाटील, काशीनाथ पाटील, हेमंत पाटील, किरण पाटील, रोहित धनशिरे आणि बसवदलचे तरुण सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, शिक्षक यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक बिरादार यांनी केले, तर आभार प्रवीण बिरादार यांनी मानले.